C L C S S योजनेअंतर्गत कोण कोण लाभार्थी, कशी कशी निवड, कसं कसं सबसिडी, कोणती कोणती बँक, काय काय कागद, असे अनेक प्रश्न तुम्हाला भेडसावत आहेत, मला माहीत आहे मित्रांनो. म्हणून आपण या सगळ्या प्रश्नांच्या दिलखुलास चर्चा करणार आहे, कारण तुम्हाला ह्या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे, सबसिडी अकाउंटला जमा झाली पाहिजे, त्याची कागदपत्र व्यवस्थित निघाली पाहिजे आणि तुम्हाला शेवटपर्यंत अर्थसहाय्य होण्यासाठी आमची मदत मिळाली पाहिजे, हीच आमची प्रामाणिक धडपड आहे. आणि म्हणूनच Business People ही संस्था अखंड महाराष्ट्रभर काम करत आहे. नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील पाटील, संस्थापक Business People, आणि आज आपण C L C S S योजनेअंतर्गत कशा कशा पद्धतीने सबसिडी मिळू शकते आणि त्याला काय करायला पाहिजे या संदर्भात सविस्तर चर्चा करणार आहे. तर बाब क्रमांक एक, अर्ज कोण करू शकतो? तर मित्रांनो, वयवर्ष अठरा पूर्ण ते ज्याचं वयवर्ष पन्नास आहे, व्यक्ती लेडीज असो किंवा जेंट्स, तर याच्यामध्ये अर्ज करू शकतो. आणि मॅन्युफॅक्चरिंग असेल, सर्व्हिस असेल, प्रोसेस असेल, ट्रान्सपोर्ट असेल आणि टुरिस्ट असेल, अशा सर्व प्रकारच्या व्यवसायांना ही योजना लागू आहे. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त पंचवीस लाख आणि कमीत कमी पंचवीस टक्के सबसिडी आपल्याला मिळू शकते. तर याच्यामध्ये बँक कोणती आणि कशी निवडायची? मित्रांनो, नॅशनलाइज सर्व बँका ज्या काही अठरा एकोणीस बँका नॅशनलाइज काम करतात, जसं bank of India, S B I, bank of Baroda, Punjab national, I D B I, Maharashtra bank आहे, अशा सर्व बँका ज्या नॅशनलाइज आहेत त्याच्यामध्ये काम करतात. त्यासोबत अजून प्रायव्हेट सेक्टरमध्ये एच डी एफ सी असेल, I C I C असेल, ॲक्सिस असेल, इंडसइंड असेल, येस असेल, अशा सर्व प्रायव्हेट बँकाच्या माध्यमातून सुद्धा आपण या सबसिडीचा क्लेम करू शकतो. साहेब, प्रोसेस आणि पद्धत काय? पद्धत अशी आहे साहेब की तुम्ही मार्च पासून मार्च पर्यंत कर्ज घेतला असेल तरी योजनेमध्ये ऍप्लिकेशन करू शकताय आणि सबसिडीचा फायदा घेऊ शकताय. आणि जर अर्ज केला नसेल तर अर्ज कर्जाच्या पूर्वी पण अर्ज करून तुम्ही सबसिडीचा क्लेम करू शकताय. म्हणजे अतिशय फ्लेक्झिबल असणारी केंद्र शासनाची राज्यभर आणि देशभर व्यापक असणारी योजना प्रत्येक युवकासाठी अतिशय प्रेरणादायी आणि लवचिक आहे. म्हणूनच जर तुम्हाला कर्जाच्या नंतर, कर्ज घेतल्यानंतर जरी तुमच्या लक्षात आलं की माझा व्यवसाय याच्यामध्ये बसू शकतो, तर तुम्ही अर्ज करून याच्या सबसिडीचा फायदा घेऊ शकताय. तर महाराष्ट्रभर ही योजना अतिशय प्रभावीपणे राबवत आहे. आणि याच्यामध्ये जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल, ही योजना फक्त एस सी आणि एस टी साठीच काम करते असं नाही. जर तुमचा पार्टनर, जर तुमचा मित्र जर कॅटेगरीतला असेल आणि जर तुम्ही त्याला पार्टनर म्हणून घेतलं आणि त्याचे एकावन्न टक्के शेअर्स असतील तर मित्रांनो पार्टनरशिप फर्म रजिस्टर करून देखील आपण ह्या योजनेच्या माध्यमातून तब्बल एक कोटी किंवा दोन कोटी किंवा तीन कोटीचा प्रोजेक्ट करू शकतोय, परंतु जास्तीत जास्त पंचवीस लाख सबसिडी ठिकाणी आपण घेऊ शकतोय. तर जर तुम्हाला हा व्यवसाय करायचा असेल, सबसिडीचा क्लेम करायचा असेल, डॉक्युमेंट सबमिट करायचे असतील, प्रोसेसिंग करायचं असेल, if any bank final करायचं असेल तर तुम्ही बिनधास्त कॉल करू शकता. Business People संस्था तुमच्यासाठी अहोरात्र काम करत आहे. आणि मित्रांनो, वाट कशाची बघताय? दिल्या नंबरवरती संपर्क करा, तुमच्या स्वप्नातला व्यवसाय उभा करा. आणि हो, शेअर करा विसरू नका अशा मित्रांना ज्यांना व्यवसाय करायचा आहे. धन्यवाद.